पंचायत समिती आणि जिल्हा परिषदची जी निवडणूक आहे, तर ही निवडणूक आम्ही जी 12 सरांनी जसं सांगितलं, सरांच्या साथ सहयोगाने नेतृत्वाच्या जोरावर आम्ही सगळे एकत्र येऊनच लढणार आहे. आणि हे आंदोलन म्हणजे हे आंदोलन जे आहे, हे आंदोलन आहे, हे राजकारण नाही. हे फुलेंनी सुरू केलेलं आंदोलन आहे, शाहूंनी चालवलेलं आणि बाबासाहेबांनी. हा 108 वर्षाचा जो संघर्ष आहे फुले शाहू आंबेडकरांचा, तो फुले शाहू आंबेडकरांचा संघर्ष आम्ही सत्यात उतरवतोय, तो बारामतीत उतरलेला आहे. आणि पंचायत समिती बारामती असेल, इंदापूर, दौंड किंवा महाराष्ट्रातल्या आता बारामतीचा निकाल लागल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, संघमित्रा काळूराम चौधरीचा महाराष्ट्राभर सत्कार समारंभ सुरू आहेत. म्हणजे बारामतीतच नाही तर सगळ्या महाराष्ट्राभर. आणि महाराष्ट्रात दलित, OBC आणि मायनॉरिटी हे एकत्र यायला लागलेत. आणि मी सरांना कालच फोनवर सांगितलं, आमच्याकडं फुले शाहू आंबेडकरी विचाराचे मराठा समाजातले बी उमेदवारांनी माझ्याशी संपर्क केला आणि त्यांची आठ आहे, लक्ष्मण हाके प्रचाराला आलं पाहिजेत मराठा समाजातले. आणि सरांशी मी बोलल्यानंतर सरांनी सांगितलं, वैचारिकदृष्ट्या जर आपल्याबरोबर असतील तर मराठा काय आम्ही ब्राह्मणाच्या बी प्रचाराला जाणार आहे. त्यामुळे बारामती नगर परिषदेची निवडणूक ज्या जशी झाली त्याच्यापेक्षा मोठ्या ताकदीनं आम्ही हे निवडणुकीला सामोरं जातो आहे आणि 100% हे रिझल्ट आहे. मी तुम्हाला अगोदर बी सांगितलं आहे, जर अखंड हिंदुस्थानावर ज्या मोगलांनी सत्ता केली, त्या मोगलांच्या चपला, दोन चपला 700 करोडला निलाव झालेला आहे लंडनमध्ये. त्या मोगलांचे वंशज आज मोदी सरकारचे 1400 रुपये पेन्शन घेतात. पवारांची सत्ता काही मोठी नाही आणि महाराष्ट्रातल्या जनतेला बी कळालं आहे, जनतेने ते ॲक्सेप्ट केलं आहे, त्यांना त्यांची जागा कळालेली आहे, नाकारलेलं आहे. आणि मग इथं बारामतीतून बी सुरुवात त्याची झालेली आहे. आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला तुम्हाला येणाऱ्या काळात ते कळेल. मजबूत उमेदवार आहेत, वैचारिक आहेत, ज्यांना सामाजिक ह्याची जाण आहे, असे सगळे उमेदवार आमचे असणार आहेत.
चिन्ह कुठलं असणार आहे तुमचं?
चिन्ह आता आमचा बसपा आहे, काही समजा अपक्ष एखादा असतील, रासपावाचे आहेत, पण आम्ही आता ती घेताना जो नगर परिषदेला आम्हाला जो हे झालं आहे तसं नाही, आता आम्ही त्यांच्याकडून हमीपत्र घेणार आहे पहिलं. असं म्हणजे ते उमेदवार येणार, लक्ष्मण हाके काळूराम चौधरीला वापरणार आणि पवारांकडे जाणार, तसं नाही होणार. आम्ही पण त्यांना बांधून घेणार आहे.
बांधून घेऊन त्यांना आमच्या हमीपत्र असेल तर आम्ही त्यांच्यावर प्रचार करणार आहे, अन्यथा नाही करणार. आम्ही जो आमच्याबरोबर आंदोलनात असेल, हे आंदोलन आहे, राजकारण नाही. आम्हाला काही ह्याचा बाजार करायचा नाही. आम्ही महापुरुषाच्या विचाराला समर्पित आहे. महापुरुषांच्या विचारावर आणि बहुजन समाजाच्या हितासाठी काम करत आलो आहे आणि करत राहणार आहे.
पार्थ पवार आणि युगेंद्र पवार यांच्यावर बऱ्याच वेळेस तुम्ही टीका करत असता, आता त्या दोघांची नावं चर्चेत आहेत उमेदवारीला. काय?
सुप्रियाताईंची मूल्य बी आहेत की ती पण राहिल्यात, त्यांना आणा.
त्यांना पण घेऊन या.
सईताई आहेत ना, आणि अजून कोण असतील तर बघा. ते दुसरी त्यांच्या कुटुंबातले जे राहिलेत ना काटेवाडीतली पवार, त्यांना पण उभा करा. आमचं काहीच म्हणणं नाही, ती मालक आहेत.